अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगाव येथील वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने लेक लाडकी माझ्या मतदारसंघाची या योजनेअंतर्गत मुडशिंगी येथील प्रतीक्षा उर्फ गौरी संपत कुंभार या लेकीला 11,000 रुपयांच्या किमतीचा संसार सेट भेट देण्यात आला. माणगाव तालुका हातकणंगले येथील वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने माणगाव पंचायत समिती मतदारसंघासाठी लेक लाडकी माझ्या मतदारसंघाची ही अभिनव योजना विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्या संकल्पनेतून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रतीक्षा उर्फ गौरी कुंभार हिला 11,000 रुपये किमतीचा संसार सेट प्रदान करण्यात आला. ही योजना म्हणजे सुखी संसारात लेकीला मिळालेली माहेरची ओटीच भरल्याची भावना कुटुंबियांनी बोलून दाखवल्या. दरम्यान या योजनेच्या पूर्ततेबद्दल तिच्या कुटुंबियांकडून ट्रस्टचे आणि माणगावचे विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांचे आभार मानण्यात आले. यावेळी अभिजित घोरपडे, राजू सनदी, स्वप्नील जाधव, माजी सरपंच बाबासो जोग, विराज भनवाडे, योगेश जोग, शैलेश तांदळे आदी उपस्थित होते.
प्रतीक्षा संपत कुंभार या आमची मुलगी आहे. तिच्यासाठी आम्ही लग्नाचा संसार मिळण्यासाठी अर्ज केलेला राजू मगदूम सरपंच यांच्याकडे. वैष्णवी ट्रस्ट राजू मगदूम यांचे आम्ही आभार.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.